काय हे कलर आहे, हे सब कलर.
कोणता कलर आहे फर्स्ट वाला?
First green, first yellow, first pink, first red, first blue.
आणि पतंग?
हे पतंग ना, रेड, येलो, येलो.
नेक्स्ट.
मलाईस काला, ब्लॅक, ब्लॅक, गोल्डन.
हे कोणतं आहे?
चॉकलेट, पिंक.
गोल्डन.
Golden, red, yellow, yellow.
कोणी बनवली पतंग हे?
गाइस, ये तो मैं
गाइस, किसने बनाई है पतंग?
हे गाइस, ये मैंने बनाई है, पापा ने बनाई है, ये मम्मी ने बनाई.
ओके, और?
और ये गणपति जी ने बनाई. आणि हे देखो मेरा, मैंने कर दिया है. सब आप यहाँ पर देखो ना सब. मेरा बिंदिया खराब कराई तू. हाँ, देख, मेरे पास मत देख. ये देखो गाइस.
गाईज, आज रुहीचं बोरन्हाण होतं. हे बघा डेकोरेशन.
मला तर ना आता बता.
हे बघा, ते कलरचे नाव वगैरे सांगते. हे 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 सगळं आहे ना, हे घरी बनवलेलं आहे. हे स्वतः हाताने माझ्या रुहीने आणि मी बनवलेलं आहे. माझ्या रुहीने खूप मला मदत केलेली आहे त्यासाठी. आणि हे हे तीळ, हे आहे, हलवा आहे. याला मी स्टिक केलेला आहे. हे पतंग आहे. हे ते रेड कलरचं, ह्याला आधी मी पेपर लावलेला आहे, नंतर खालनं व्हाईट पेपर लावून त्याला कलर दिलेला आहे. हे पण हळदी कुंकाचं बनवलेलं आहे पतंग. हे तिळगुळचं बनवलेलं आहे. हे रुहीच्या बोरन्हाणचं हे नाव पण मीच बनवलेलं आहे. हे सगळं हे आणि प्लस रुहीला ह्याचे दागिने पण हे मी बनवलेले आहेत. रुहीचे दागिने जे हलव्याचे आहेत ना, रुहीचे दागिने ते तर तुम्ही बघू शकता गाईज. रुहीचे हलव्याचे दागिने. रुही, गाईजला दाखव तुझे दागिने, दागिने. हे हे हलवे दागिने हे मी बनवलेले आहेत. हे नाकातली नथ, हे बिंदी, कानातले तिने टाकून दिले, आता पडून गेले ते, तुटले. हे गळ्यातलं, हे कंबरपट्टा, हे हातातले, हे परत प्लस पायातले, तर हे बोरन्हाचं हे शूटसाठी आम्ही हे केलेलं आहे. ऑलरेडी तिचं बोरन्हाण झालेलं आहे. हे हळदी कुंकाचं डिशच्या नंतर तिचं ओवाळायचं हे बोरन्हाण, हे डेकोरेशनचं. अशा प्रकारे आम्ही आज या 2026मध्ये रुहीचं बोरन्हाण केलेलं आहे. काहीच कसं वाटतं हे तुम्हाला कमेंट करून आम्हाला सांगा. हे हे दागिनेही मीच बनवले आहेत माझ्यासाठी, हलव्याचे दागिने. हे कशी दिसते मी बघा. हे कमरपट्टा, हे हातातले बिंद्या, हे हे गळ्यातलं, हे हे लॉकेट, हे कानातलं, हे बिंदी, हे सर्व प्रकारचे हे आम्ही, मी आणि रुहीने घरी बनवलेलं आहे गाईस. हे बघा, रुहीचे दागिने आणि माझे दागिने आम्ही घरी बनवलेले आहे. कसे वाटतात कमेंट करून कळवा आम्हाला गाईस. ओके, परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.
चला खेळते. ओ,
काय आलं?
चला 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 ससा ससा पप्पा फॅन फिरवायचे. पप्पा मला फॅन फिरवायची आहे.